हे दृश्य कोणत्याही नदीचे नाहीयेत, तर माती वाहून गेलेल्या शेतांमधील आहेत. महाराष्ट्राच्या मराठवाडा आणि कोकण भागात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस जिल्ह्यांना झोडपून काढतो. यात संपूर्ण मराठवाड्याला पावसानं झोडपून काढलंय. नद्यांना पूर आलेत तर अनेक ठिकाणी शेती खरडून गेली. बीडच्या देवळाली गावातील शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास वाहून गेलाय आणि त्यामुळे शेतकऱ्यांची स्वप्न सुद्धा अपूर्णच राहिले. नदीकाठच्या शेतजमिनीसह खरीपातील कापूस, तूर, उडीद, सीताफळ, केळी या फळबागांचं मोठं नुकसान झालंय. आता या शेतकऱ्यांना अपेक्षा आहेत सरकारकडून. बीडच्या आष्टी तालुक्यातील देवळाली गाव परिसरातून वाहणाऱ्या नदीला आलेल्या या पुरामुळं नदीचं पात्र बदललं आणि शेतीलाही नदीनं आपल्या कवेत समावून घेतला. यामुळे शेतकऱ्याच्या उभ्या शेतातील पिकासह जमीन सुद्धा खरडून वाहून गेली. प्रशासनाने तातडीने पूर प्रतिबंधक उपाययोजना करण्याची आणि शेतकऱ्यांना मदत पोहोचवण्याची गरज आहे.